तर हाय फ्रेंड, सर्वांना हाय हॅलो. तुम्ही माझा पार्ट 1 बघितला असेल तर हा आहे पार्ट 2. तर पार्ट 2मध्ये, पार्ट 1मध्ये तुम्ही सर्व डेकोरेशन बघून घेतलेलं, त्याच्यामुळे मी डेकोरेशन दाखवलं नाही. ही माझी फ्रेंड, तर ही अगोदर आलेले होते मला हेल्प करायला, का की माझा ॲक्सिडेंट झालेला होता. मी माझी बेबीला घ्यायला घेऊन आली स्कूलवरून आणि ट्रकने पाठीमागनं ठोकलं, तर माझा ॲक्सिडेंट झाला होता. त्यामुळे मी हळदी कुंकूचा कार्यक्रम माझा लेट झालेला. तर मी सांगितलं होतं मी सांगणार आहे, तर मी सांगितलं की माझा ॲक्सिडेंट कसं काय झालेला, तर त्याच्यामुळे माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम लेट झालेला आहे. प्लस काय झालेलं, मी जेव्हा मी वाण घ्यायला गेली तर मला वाण भेटले, पण फुलांची ऑर्डर दिली होती, त्यांनी मला फुलं नाही दिले, सांगितलं बिना दांडीचे फुलं भेटणार. त्याच्यामुळे मला नालासोपाऱ्याला जायला लागलं. नालासोपाऱ्यावरून मग मी फुलं आणले, त्याच्यामुळे मी खूप लेट झाली आणि मग सर्वांना मी मेसेज करून इन्व्हिटेशन दिलेलं. तर हे प्रकाराने हा मी हळदी कुंकूचं अरेंजमेंट केलेली मी. आणि हे बघा, हा मी हळदी कुंकू करत आहे आणि मी एक थीम ठेवलेली होती, ते थीम तुम्हाला पुढे जाऊन समजणार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्ही हसून हसून लोटपोट होणार आहे. खूप छान व्हिडिओ आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझ्याशी माझा तिळगुळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. मी बोलली माझा तिळगुळ.
हा जो पूर्ण ब्लॉग आहे खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आवाज बंद का नाही केलं, का की तुम्हाला पण समजलं पाहिजे की लेडीज लोकांनी किती एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं लेडीज लोकांनी. छोटीशी गोष्ट होती पण खूप सुंदर प्रमाणाने सर्वांनी मला सपोर्ट केलेलं, सर्वांनी मला साथ दिलं. त्याच्यामुळे माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम इतका सुंदर झालेला, खूप सुंदर झालेला. सर्व बायकांना, जे सर्व लेडीज लोकं माझ्या घरी आले, माझ्या फ्रेंड्स, सर्वांना thank you so much, मनापासून धन्यवाद. त्यांनी मला इतकं सपोर्ट केलं, भरभरून सपोर्ट केलं त्यांनी मला. आणि त्यांचे जे व्हिडिओ मी स्टेटसला ठेवले तर त्यांनी ना पण नाही बोलले आणि खूप प्रेमाने हे केलं आहे. खूप सुंदर माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला. मी इतकी हॅप्पी झाली आणि अजूनपर्यंत मी जितके हळदी कुंकूचे कार्यक्रम केले माझे सर्व सक्सेसफुल झालेले आहेत. आणि फक्त गेल्या वर्षी नाही केलेलं होतं, का की काय रिझन होतं त्याच्यामुळे मी नाही केलेलं. बाकी हळदी कुंकूचे कार्यक्रम नेहमी करतेच मी आणि खूप छान होतं. ह्यावेळेला काहीतरी वेगळं केलेलं होतं. मी केलेलं होतं की आपल्या हसबँडला I love you बोलायचं, काय न सांगता फक्त फोन करायचं आणि फोनवरती I love you बोलायचं आहे. आणि तिकडनं काय रिप्लाय येणार आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. कधी तिकडनं I love you to आलं तर मी गिफ्ट ठेवलेले होते, जे तुम्ही ग्रीन कलरची साडी बघितलेली होती ते फर्स्ट गिफ्ट होतं. आणि आजूबाजूला जे टिफिन बॉक्स होते ते जितके बायका बोलणार त्यांना सर्वांना मी देणार होती.
हॅलो.
हा बोल ना.
I love you.
I love you too.
Hello, I love you.
काय झालं?
अहो, I love you बोलून राहिली काय?
काय झालं, पागल आहे का?
I love you.
Same to you. काय?
असे प्रकाराने सर्व लेडीज लोक I love you बोलले आपल्या हसबंडला. तिकडनं काय रिप्लाय आला त्याच्यामुळे सर्व हसले, खूप हसले, खूप हसले आणि आत्तापर्यंत हसत आहे. म्हणजे माझ्या घरामधून सर्व हे बघा, मी हे प्रकारे टिफिन गिफ्ट केलेलं आहे, जे अदर बायकांनी रिप्लाय आलेला आणि फर्स्ट जे लेडीजला रिप्लाय आलेला I love you टूचा, त्यांना मी साडी दिली. त्याच्या साडी आणि त्याच्यावरती पूर्ण श्रृंगारचं सामान दिलेला होता. असं करून मी गिफ्ट पण ठेवलेले होते आणि जे माझं वाण होतं ते वेगळं वाण होता. तर हे प्रकाराने आम्ही खूप एन्जॉय केलेलं. तुम्ही पण असं काहीतरी युनिक करू शकतात आणि सर्वांना खूप आवडलं.
हा अवस्था होते माझ्या हळदी कुंकूला. पण हे खूप सौभाग्यवती स्त्रीचं सौभाग्य असतं की इतकं सारं कुंकू तिच्या कपाळावरती तिला भेटतं. हे बघा, हे अवस्था झालेली आहे माझी आणि अगोदरची काय अवस्था होती ते पण मी व्हिडिओ आणि फोटो दोन्ही टाकते.
तर मला असं वाटलं की अरे लेडीज लोकं कुठं एन्जॉय करणार आहे ना, त्यामुळे मी अशी थीम ठेवलेली होती आणि ते थीम सर्वांना आवडली.
तर खूप सुंदर झाला कार्यक्रम. पूर्ण एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि खूप एन्जॉय करा आणि तुम्ही पण असंच करा.
मला सर्वांनी खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे thank you so much. आणि हा ब्लॉगमध्ये कुठं काय मिस्टेक झाली असेल तर मला माफ करा.
आणि तुम्हाला आवडलं नाही आवडलं ते पण मला सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला की नाही.
आणि कोणतीही माझी फ्रेंड्स आहेत ते.